या वर्षीचा जरा आगळा वेगळा आहे. प्रत्येक वर्षी महाराज असायचे, परंतु यावर्षी असं नाही की महिला कुठल्या क्षेत्रात कमी आहेत. राष्ट्रपती महिला झाल्या, प्रत्येक क्षेत्रात, सर्व्हिसमध्ये प्रत्येक ठिकाणी महिला पुढे. आणि या भक्तीसागरामध्ये महिलांनी आपलं एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि या सातही दिवस आपल्या मुली, आपल्या बहिणी या ठिकाणी आपल्याला समाज प्रबोधन करण्यासाठी सर्व आपल्या ताई कीर्तनकार आपल्या या चोंडी नगरीमध्ये आपल्या सेवेसाठी येत आहेत. आपण जसं आपल्या मुलीला, आपल्या बहिणींना सहकार्य करतो, त्याच प्रकारचं सहकार्य आपल्या गावातून या आपल्या लेकींना, आपल्या बहिणींना झालं पाहिजे, अशी मी आपल्या सर्व आणि होईल अशी अपेक्षा आहे. आणि आश्वासन मी आमच्या सगळ्या चोंडी ग्रामस्थांच्या वतीनं देते. देऊ ना सहकार्य होईल ना आपल्याकडून व्यवस्थित सगळ्यांकडून? हातवरती नाही, हो नाही, नाही नाही, काय दुष्काळ आहे काय जास्तच? होईल ना? होय, काही काळजी करू नका, मी इथंच आहे. काही लागलं तर जवळच घर आहे, तुम्ही तिथं या, फोन करा, मला सांगा. आपले सगळे माणसं आहेत तिथं, पांडू उभे, संतोष कुर्डुले, सगळे आपले भक्ती रसात रमलेले काही अजून ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या गावचे, सगळ्या महिला माता भगिनी.